Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पोह्याचे कुरकुरीत भजे ही रेसिपी. तर अगदी झटपट तयार होतात ही भजी आणि खायला खूपच क्रिस्पी वाटतात. चला तर मग रेसिपी बनवण्यास स्टार्ट करूया. तर मी ते एक कटोरी जाड पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तर आता अगोदर आपण हे जाड पोहे स्वच्छ धुवून घेऊया. तर हे बघा, दहा मिनिटं झालेले आहेत. पोहे पोहे जे आहेत पाण्यामध्ये छान असे भिजलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. तर यामधील एक्स्ट्रा पाणी अशा प्रकारे हाताने पिळून काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा किती छान असे सॉफ्ट झालेले आहेत पोहे. तर एका प्लेटमध्ये मी संपूर्ण पोहे जे आहेत काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण टाकूया अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन, बारीक चिरलेला कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या, कांदा आणि कढीपत्ता आहे. अर्धा छोटा चम्मच ओवा टाकायचा, अर्धा छोटा चम्मच मीठ आहे चवीनुसार, अर्धा छोटा चम्मच जिरा, च थोडीशी हळद. त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. तर खूपच क्रिस्पी वाटतात ही भजी आणि अगदी दोन दिवस जरी तुम्ही ही भजी तशीच ठेवली तरीसुद्धा क्रिस्पी राहतात, अजिबात नरम होत नाही आणि दोन दिवस खराबसुद्धा होत नाही. तुम्ही ट्राय करून बघा आणि तेलकटसुद्धा होत नाही, जास्त तेलकट होत नाही ही भजी. तर छान असं मी सर्व साहित्य मिक्स करून घेत आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की प्लीज अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही छान प्रकारे बघू शकणार. तर गरम तेलामध्ये आता भजी आपण तळून घ्यायची आहेत अशा प्रकारे गोल गोल छान, हे बघा. आणि गॅसची फ्लेम ठेवायची आहे मीडियम, मीडियम फ्लेमवर आपण ही भजी जी आहे छान अशी तळून घेणार आहोत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. तर अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही कुरकुरीत क्रिस्पी जाड पोह्यांची भजी जी आहे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कधी कधी आपल्याला पोहे उपमा खाऊन कंटाळा येत असतो आणि मग सकाळी नाश्त्याला काय बनवू हा प्रश्न सर्व गृहिणींसमोर उभा राहतो. मलाही कधी कधी सुचत नाही की काय बनवायचं नाश्त्याला, तर मग मी अशा नवनवीन रेसिपीज क्रिएट करत असते आणि त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. झटपट तयार होतात ही भजी आणि खूपच छान वाटतात, खूप छान टेस्ट वाटते याची. साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे आणि घरी अवेलेबल असणारं आहे.
आणि माझी रिक्वेस्ट तुम्हाला आहे की प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करत जा फ्रेंड्स, फक्त कमेंट्स करू नका. पूर्ण फुल वॉच केल्यानंतरच तुम्ही कमेंट्स करा, अदरवाईज फक्त कमेंट्स करू नका प्लीज. तर हे बघा संपूर्ण भजी जी आहे ते बघा किती छान कलर आलेला आहे मस्त असा. तर आपण संपूर्ण भजी अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. तर हे बघा संपूर्ण भजी जी आहे तळून झालेली आहेत, किती छान अशी मस्त गोल गोल मस्त छान अशी झालेली आहे. बेकिंग सोडा वगैरे न वापरता एकदम क्रिस्पी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा आणि वेळात वेळ ही रेस काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.